दत्तात्रय मठ विष्णुपुरी येथील दरवर्षीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त प्रगट दिनानिमित्त दत्त जन्म अखंड हरिनाम सप्ताह, दत्तनाम सप्ताह, श्री गुरुचरित्र पारायण आणि दत्त आख्यान अशा प्रकारचे कार्यक्रम आज 7 दिवसापासून सोहळा चालू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अनेक वर्षापासून म्हणजे 1192 या मठाची उत्पत्ती आहे. 1192 म्हणजे आज 850 वर्षापूर्वी या मठामध्ये सर्व दत्त जन्माचे कार्यक्रम साधू संतांनी केले आणि तेच कार्यक्रम आज पण या ठिकाणी होत आहेत. आणि सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य करून आपल्या दत्त मंदिरामध्ये कार्यक्रमाची शोभा वाढवित आहेत.
या ठिकाणी गुरु शिष्याची परंपरा लाभलेली आहे.
आणि या मठाला, या संस्थानाला गुरु आणि शिष्य ही परंपरा लाभलेली आहे. गुरु शिष्याप्रमाणे मी सुद्धा या ठिकाणचा एक महंत आहे आणि पुढील महंताची सुद्धा गादी गुरु शिष्यप्रमाणे राहील अशी ही प्रथा आहे.
आपल्या मठामध्ये ऐतिहासिक असा शिलालेख आहे, त्या अनुषंगाने काय सांगा?
आणि आपल्या मठामध्ये ऐतिहासिक शिलालेख आहे आणि त्या शिलालेखावर 1192चा प्रतिमा त्या ठिकाणी लिहिलेली आहे. त्याप्रमाणे आज 8.5 वर्षापूर्वीपासून पूर्वीचा जुना मठ असणारा या ठिकाणी प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आज पण त्या ठिकाणी दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या थाटाने साजरा होत आहे.
भक्तांची गर्दी लक्षात घेता एवढा विकास इथं व्हायला पाहिजे, ते संस्थेच्या वतीने तुम्ही आता करणार आहात?
या संस्थानाची सर्व भक्तगणाची गर्दी पाहिल्यास तर आपल्याला या ठिकाणी नक्कीच असं समजेल की या ठिकाणी सुधारणा कोण्या प्रकारची नाही. कोणी या ठिकाणी आमदार खासदार या गावातलं प्रसिद्ध लोक या मठाकडे लक्ष देत नाहीत, तरी या ठिकाणी सर्व सुधारणा व्हायला पाहिजे. अति जुनाट मंदिर असल्यामुळं इथं लहान लहान मंदिरं सुद्धा सुधारले, मोठमोठ्या त्या त्या ठिकाणी जिथं काहीच नव्हतं, आज 10 वर्षाखाली सुद्धा मंदिर असतील त्या ठिकाणी मंदिराचे कळस होत आहेत. मोठमोठे त्या ठिकाणी सर्व लोक झटत आहेत, आमदार खासदार त्या ठिकाणी येत आहेत. पण सर्वात जुना पावित्र्यवान असं मठ असून सुद्धा या ठिकाणी आणखी कळस नाही आणि कोणते आमदार खासदार गावातली परिचित लोक या ठिकाणी कोणी सहकार्य त्यांचं लाभलेलं नाही. तरी सर्वांना विनंती आहे की या अतिशय प्राचीन मंदिराची प्रतिमा कायम राहण्याकरता सर्वांनी याकडे सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे.
दत्तजन्म सगळीकडेच उत्सवात साजरा केला जातो. दत्त जयंतीनिमित्त काय महत्व सांगाल? दत्त जयंतीनिमित्त महत्व म्हणून काय सांगाल?
दत्त जयंतीचा उत्सव हा सर्व महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये साजरा केला जातो. पण याचं विशेष म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेव या तिन्ही विश्वाचे मालक असणारे, पण सती अनुसूया मातेनं यांना सुद्धा बाळक केलं आणि त्यांनी क्रता त्रेता द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये त्यांचा आज सनातन धर्म चालत आलेला हा दत्त प्रगट दिनानिमित्त सर्वत्रच या ठिकाणी कार्यक्रम होत असतात.